विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील चौदावा पाठ खजिना शोध हा पाहणार आहोत. खजिना शोध या पाठामध्ये आपल्याला काही मुलं आणि त्यांना शाळेमध्ये शिकवणाऱ्या बाई ही पात्र दिसत आहेत. या पाठामध्ये शाळेतल्या बाई मुलांचा एक वेगळ्या प्रकारचा खेळ घेत आहेत आणि त्या खेळाचं नाव आहे खजिना शोध. या खेळामध्ये एक चिठ्ठी बाई कुठेतरी लपवून ठेवतात आणि ती चिठ्ठी शोधत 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 शेवटी <clears throat> एका चिठ्ठीच्या आधारावरती दुसरी चिठ्ठी, दुसऱ्या चिठ्ठीच्या आधारावरती तिसरी चिठ्ठी, तिसऱ्या चिठ्ठीच्या आधारावरती चौथी चिठ्ठी, अशा क्रमानं शेवटी मुलांना तो खजिना सापडतो आणि त्या खजिन्यामध्ये त्यांना खाऊ मिळत असतो. अशा प्रकारचा एक खेळ, नवीनच आणि वेगळा खेळ शाळेतल्या बाईंनी घेतलेला आहे. त्या खेळाची माहिती आपल्याला या पाठामध्ये दिलेली आहे. <clears throat> आपल्याला आणखी या पाठामध्ये नवीन काही गोष्टी शिकायच्या आहेत, ते म्हणजे समूहदर्शक शब्द आपल्याला शिकायचे आहेत. समूहदर्शक शब्द, समूहदर्शक. आता समूहदर्शक शब्द म्हणजे काय, तर जेव्हा अनेक गोष्टी एकत्र येतात तेव्हा त्याला एक वेगळं नाव दिलं जातं, त्यांच्या समूहाला एक वेगळं नाव दिलं जातं आणि तीच गोष्ट या पाठामध्ये आपल्याला शिकायची आहे. <clears throat> चला तर आपण पाठाला सुरुवात करूया. पाठाचं नाव आहे खजिना शोध. कालचा दिवस फार मजेत गेला. कालचा दिवस फारच मजेत गेला. काल शाळेत खजिना शोधाचा खेळ झाला. काल शाळेमध्ये कोणता खेळ घेतलाय, तर खजिना शोध हा खेळ घेतलेला आहे. त्यामध्ये एखादी वस्तू बाई कुठेतरी लपवतात. त्या खेळामध्ये काय करतात, तर एखादी वस्तू बाई कुठेतरी लपवतात आणि ती वस्तू कुठं लपवली आहे याची माहिती वेगवेगळ्या चिठ्ठ्यांमध्ये लिहून त्या चिठ्ठ्या कुठे कुठे लपवून ठेवतात. बाई काय करतात, तर एखादी वस्तू लपवून ठेवतात आणि ती वस्तू कुठं लपवली याची माहिती वेगवेगळ्या चिठ्ठ्यांमध्ये ठेवलेली असते आणि त्या चिठ्ठ्या सुद्धा लपवून ठेवतात. मग आपण काय करायचं, तर मग आपण एक एक चिठ्ठी हुडकत जायचे आणि खजिना शोधायचा. मग आपण काय करायचं, एक एक चिठ्ठी हुडकत जायचं आणि खजिना शोधायचा. काल वर्गात आल्या आल्या बाई म्हणाल्या, सहा जणांचे दोन गट, सहा जणांचे दोन गट आणि सात जणांचे दोन गट करा. बघा बाळांनो, सहा जणांचे दोन गट म्हणजे एका गटामध्ये सहा मुलं, दुसऱ्या गटामध्ये सहा मुलं. त्याचप्रमाणे सात जणांचे दोन गट म्हणजे तिसरा जो गट आहे तो एक सात जणांचा आणि आणखी एक सात जणांचा गट, अशी जर आपण बेरीज केली तर <clears throat> पूर्ण बेरीज होते सव्वीस. म्हणजे त्या वर्गामध्ये एकूण सव्वीस मुलं आहेत. सहा जणांचे दोन गट केलेले आहेत आणि सात जणांचे दोन गट केलेले आहेत. असे एकूण चार गट बाईंनी केले आणि मग त्यांनी खजिना शोधाचे नियम समजावून सांगितले. काळुमाच्या आंब्यापासून, कोणता आंबा आहे? काळुमाचा आंबा. तिथपासून ओढ्यापासच्या वावरापर्यंत, काळुमाच्या आंब्यापासून ते ओढ ओढ्याजवळच्या, ओढ्यापासच्या म्हणजे काय, ओढ्याजवळच्या वावरापर्यंत. वावरापर्यंत म्हणजे वावर या शब्दाचा अर्थ आहे शेत. वावर या शब्दाचा अर्थ आहे शेत. ओढ्याजवळ जे शेत आहे त्या शेतापर्यंत कुठंतरी खजिना लपवून ठेवलेला होता. बाईंनी सगळ्या संघांना एक एक चिठ्ठी दिली. बघा इथं समूहदर्शक शब्द आलेला आहे संघ. संघ संघ म्हणजे काय, तर कुणाचा असतो संघ? संघ असतो खेळाडूंचा. संघ कुणाचा असतो? खेळाडूंचा. खेळाडूंचा संघ असतो. तर बाईंनी काय केलं, चारही संघांना एक एक चिठ्ठी दिली आणि पहिली चिठ्ठी सगळ्या संघांना सारखी होती. पहिली चिठ्ठी सगळ्या संघांना सारखी होती. रोज सकाळी आपण जातो त्या जागेजवळची झुडपं. आपण दररोज सकाळी जातो त्या जागेजवळची झु झुडपं म्हणजे कुठे, आम्ही विचार करू लागलो आणि समजलं असं म्हणून चिंगी पळत संडासजवळ गेली आणि तिथल्या झुडपातली चिठ्ठी वाचून धावत परत आली.
रोज सकाळी आपण जातो, आपल्याला माहिती आहे आपण दररोज सकाळी शौचाला जातो. हे कुणाला समजलं? चिंगीला समजलं. आणि मग चिंगी पळत संडासजवळ गेली आणि तिथल्या झुडपामधली एक चिठ्ठी तिनं उचलली. ती चिठ्ठी वाचून <clears throat> धावत परत आली. वाचलेली चिठ्ठी परत तिथंच ठेवायची हा नियम होता. वाचलेली चिठ्ठी काय करायची तर तिथंच ठेवायची, हा खेळाचा नियम होता. आमचा संघ शाळेच्या गेट बाहेर आल्याबरोबर बोरवाली आजी मला म्हणाली, <clears throat> अगं ये अगं ये, शाळा सोडून कुठं चाललंय टोळकं? ज्यावेळी या मुलीचा संघ शाळेच्या बाहेर आला त्यावेळी शाळेच्या गेटच्या बाहेर बोरं विकणारी आजी बसलेली होती. ती बोरवाली आजी <clears throat> त्या <clears throat> मुलीला म्हणते आहे, अगं ये, शाळा सोडून कुठं चाललंय टोळकं? टोळकं म्हणजे टोळी. ही टोळी कुठं निघालेली आहे? या मुलांची टोळी कुठं चालली? आजीनं प्रश्न विचारला. आज शाळा बाहेरच आहे. आज शाळा कुठं आहे? बाहेरच आहे. <clears throat> चंब्या म्हणाला. चंब्या म्हणाला की आज शाळा बाहेरच आहे. पण आम्ही पळत शाळेमागच्या वडाच्या झाडाखाली गेलो. आणि <clears throat> या मुलीचा जो संघ आहे तो पळत कुठे गेलेला आहे? शाळेमागच्या वडाच्या झाडाकडं. चिठ्ठी शोधायला सगळे झाडावर चढू लागले. चिठ्ठी शोधायला सगळेजण झाडावर चढायला लागले. तेवढ्यात आबा म्हणजे चिंगेचे आजोबा, चिंगेच्या आजोबांना काय म्हणायचे? आबा. आबा ओरडले, ए तुमची झुंड झाडावर चढते की काय? इथं झुंड हा देखील एक समूहदर्शक शब्द आलाय बघा. तर मुलांनो, <clears throat> तुमची टोळी, तुमचा झु तुमची झुंड आता झाडावर चढायला लागला का काय? पुढची चिठ्ठी वडाच्या झाडाच्या ढोलीत. वडाचं जे झाड आहे त्या झाडाला जी ढोली होती त्या ढोलीमध्ये पुढची चिठ्ठी होती, त्यामुळं फार चढावं लागलं नाही. चिठ्ठी वाचून आमची पलटण निघाली परत शाळेत. पलटण हा एक समूहदर्शक शब्द इथं आलेला आहे. पलटण म्हणजे काय? तर अनेक सैनिक ज्यावेळी शिस्तीत चालत असतात त्याला सैनिकांची पलटण, सैनिकांचा जो समूह असतो त्याला पलटण असं म्हटलं जातं. तर चिठ्ठी वाचून आमची पलटण निघाली परत शाळेत खिचडीच्या खोलीत. आता ही मुलं कुठं आली? तर खिचडीच्या खोलीत आलेली आहेत. तांदळाच्या पोत्यामागची चिठ्ठी आम्ही वाचत होतो. तांदळाच्या पोत्यामागची एक चिठ्ठी जी होती ती आम्ही वाचत होतो, तेव्हा एक संघ संडासजवळच्या झुडपाकडे चालला होता. जेव्हा आम्ही तांदळाच्या पोत्यामागची चिठ्ठी वाचत होतो त्यावेळी एक संघ संडास जवळच्या झुडपाकडे चाललेला होता. तिथं ती चिठ्ठी लपवून ठेवलेली होती सुरुवातीची, हे आपण पाहिलं. म्हणजे त्यांना इतक्या उशिरा कळलं. बघा, तो दुसरा जो संघ होता त्यांना खूप उशिरा कळलेला आहे. चिठ्ठी वाचून आम्ही वरांड्यातून निघालो. चिठ्ठी वाचून आम्ही वरांड्यातून निघालो तर समोर केंद्रप्रमुख दिसले. बालचमू खुशीत दिसतोय. बालचमू म्हणजे लहान मुलांचा समूह. बालचमू खुशीत दिसतोय <clears throat> ते बाईंना म्हणाले. बाईंना ते केंद्रप्रमुख म्हणाले की आज मुलं खुश दिसतायत, आनंदी दिसतायत. गेटमधून बाहेर जातोय तर सरपंच ताई समोर. गेटमधून आम्ही बाहेर गेलो तर सरपंच ताई समोर होत्या. केंद्रप्रमुखांना भेटायला आल्या असाव्या. कुठं चालली टोळी? मुलांची टोळी. मुलांची काय आहे? टोळी. त्यांनी विचारलं. सरपंचबाई मुलांना काय म्हणाल्या? कुठं चालली टोळी? त्यांनी विचारलं. आज दोन तास खजिना शोध आहे. आज काय आहे? दोन तास खजिना शोध आहे. खजिना शोधाचा खेळ आम्ही खेळणार आहोत असं ओरडत आम्ही काळुमाच्या आंब्याकडे निघालो. तेवढ्यात ओढ्यापासच्या वावरातून आवाज आला. तेवढ्यात ओढ्याजवळच्या वावरामधून आवाज आला, खजिना सापडला. अन खाऊचा डबा घेऊन येणारा घोळका दिसला. घोळका हा देखील मुलांचा घोळका अशा अर्थानं <clears throat> तो शब्द वापरला जातो. आम्ही पण धावत शाळेकडे आलो, कारण खजिना कुणालाही सापडला तरी खाऊ मात्र सगळ्यांना मिळणार होता. अशा प्रकारचा हा खजिना शोध हा पाठ आपण पाहिलेला आहे. बाळांनो, या पाठामध्ये काही समूहदर्शक शब्द आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला इथं समोर वाचा व समजून घ्या या प्रश्नाखाली काही समूहदर्शक शब्द दिलेले आहेत. जोड्या जुळवा यामध्ये देखील आपल्याला समूहदर्शक शब्द दिलेले आहेत, ते आता आपण बघूया. <clears throat> जोड्या जुळवामध्ये वाहनांचा ताफा आपण लक्षात ठेवायचे आहेत हे शब्द. त्यानंतर द्राक्षांचा, द्राक्षांचा काय असतो? घोस असतो. संत्र्यांचा ढीग असतो. त्यानंतर हरणांचा कळप, हरणांचा काय आहे? कळप. आणि फुलांचा काय आहे? झुबका. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. हे शब्द तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये व्यवस्थित वाचा. त्यानंतर आणखी शब्द आपल्याला दिलेले आहेत. चपात्यांची भाकऱ्यांची चवड, पुस्तकांचा वर्तमानपत्रांचा गठ्ठा, धान्याच्या पोत्यांची थप्पी, धान्याची रास हे दोन शब्द मात्र लक्षात घ्या. धान्यांच्या पोत्यांची थप्पी आणि फक्त धान्याची म्हटलं तर रास आपल्याला सांगता आलं पाहिजे. भाजीची जुडी, केळ्याचा घड आणि माणसांचा जमाव हे काही समूहदर्शक शब्द आपल्याला दिलेले आहेत. असेच काही समूहदर्शक शब्द तुम्ही स्वतः देखील गोळा करायचे आहेत आणि या पाठाचा स्वाध्याय सोडवायचा आहे. तुमचा अब तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.